ट्रॅक्टरने दिलेल्या धडकेत सहा वर्षाची मुलगी ठार. कोगली बुद्रुक येथील श्रावणी विशाल गणाचारी वयवर्ष सहा, राहणार कोगोली बुद्रुक, तालुका करवीर हिचा सोमवार दिनांक दहा सहा दोन हजार चोवीस रोजी दुपारी एकच्या सुमारास राहत्या घराच्या दारात खेळत असताना ट्रॅक्टरनं दिलेल्या धडकेत गंभीर जखमी झाल्याने तिच्या नातेवाईकांनी उपचारासाठी सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आले असता उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद सी पी आर पोलीस चौकीत झाली आहे. अधिक माहिती अशी की कोगोली बुद्रुक येथे हळदीचा कार्यक्रम होता. यावेळी श्रावणी आपल्या मैत्रिणीसह तिथे खेळत असताना वडगावकडे जाणाऱ्या रिकाम्या ट्रॅक्टरने खेळत असलेल्या श्रावणीला जोराची धडक दिली असता श्रावणी ट्रॅक्टरच्या बोनेटसह पुढच्या चाकाला धडकून मागच्या चाकात अडकली. ती गंभीर जखमी असल्याने उपचारासाठी सी पी आर रुग्णालयात दाखल करण्यात आले असता तिचा उपचारापूर्वी मृत्यू झाला. तिचे वडील शेती करत असून तिला तीन वर्षाची लहान बहीण आहे. श्रावणी ही पहिल्या वर्गात शिकत होती. या अपघाताची माहिती गोकुळ शिरगाव पोलीस ठाण्यात झाली असून पोलिसांनी ट्रॅक्टर ताब्यात घेतलाय.